काय तमाशा आहे सगळा? लोकांनी आताच पाहिलं वाटतं.
हा कपिल भाऊ, मजा नाही ना. हा कपिल भाऊ, दम मारा.
एक नंबर आता चौपट नऊ कंप्लीट नाही होते रस्ता.
टिकला लावा टिकला.
वाईट.
मोठा टिकला लावा.
मागे मागे भाऊ, त्यांना काय?
स्लॅब चांगला टाकला असेल त्यामुळे राहिला तो रोड. आलं स्लॅब चांगला टाकला असेल त्यामुळे रोड राहिला.
बंद करायला पाहिजे. केलाय म्हणा. हो, इथे त्यांनी खडी टाकली होती म्हणे.
धुळे शहरामध्ये पांझरा नदी किनारी Maharashtra राज्याच्या मूलभूत सेवा सुविधाच्या अंतर्गत मध्ये दोन कोटी रुपये खर्च करून नदी किनारी असलेल्या गार्डनला लागून एक रस्ता या ठिकाणी महानगरपालिकेने बनवला. त्या अगोदर या ठिकाणी पांझरा नदीला संरक्षण भिंत बांधण्यात आली होती. गेल्या दोन वर्षापूर्वी पांझरेला पूर आला त्यावेळेला देखील ही संरक्षण भिंत या ठिकाणीच उखडली गेली होती. वास्तविक पाहता या रस्त्याचं काम करत असताना ती संरक्षण भिंत या ठिकाणी मजबूत करण्याचं काम संबंधित ठेकेदाराचं आणि महानगरपालिकेचं होतं. पण तसं न करता धुळे शहराला जो दोन दिवसापूर्वी पूर आला त्या पुरामध्ये संपूर्ण भिंत या ठिकाणी वाहून गेलेली आहे. आणि आपण या ठिकाणी छायाचित्रामध्ये पाहत आहात की कशा प्रकारे रस्ता हा अधांतरी दोन कोटीचा रस्ता हा अधांतरी या ठिकाणी फक्त या ठिकाणी टिकून राहिलेला आहे. या ठिकाणी एखादं वाहन जर गेलं तर तो रस्ता लपकून त्या ठिकाणी खाली पडणार आहे. एकीकडे भाजपा या ठिकाणी माझं शहर माझी जबाबदारी अशा प्रकारची घोषणा देते, भाजपावाले दुसऱ्या अजून एक गोड घोषणा देतात विकास का पहिया, आणि विकासाचा पहिया ज्यावेळेला ते धुळेकरांना दाखवत असतात त्यावेळेला भाजपाचे पदाधिकारी त्यांनी केलेल्या या भ्रष्टाचारावरती या ठिकाणी बोलतील का? कारण की दोन कोटी रुपयाचा रस्ता तयार करून या ठिकाणी दोन महिने झालेले आहे, अद्यापही हा रस्ता उद्घाटनाअभावी या ठिकाणी पडून राहिलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की रस्त्याला या ठिकाणी बॅरिकेडिंग, मातीचे बॅरिकेडिंग या ठिकाणी टाकलेले आहेत. रस्ता अजूनही वाहतुकीसाठी त्यांनी खुला केलेला नाही. मुळातच या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्यामुळे ही भिंत देखील वाहून गेलेली आहे आणि हा रस्ता देखील जर अजून थोडासा मोठा पूर आला तो रस्ता देखील या ठिकाणी वाहून जाण्याची शक्यता आहे. या भ्रष्टाचाराला जबाबदार हे भाजपाचे पदाधिकारी आहेत, संबंधित ठेकेदार आहेत. या ठेकेदारांवरती महानगरपालिका आयुक्तांकडे कारवाईची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आयुक्तांनी जर कारवाई नाही जर केली या ठिकाणी तर आयुक्तांना या ठिकाणी आम्ही खुर्चीवरती बसू देणार नाही.